नमस्कार मंडळी, पशुसंवर्धन हा ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. महाराष्ट्राला नेहमीच प्रगतीपथावर ठेवण्यात इथल्या पशुधनाचा वाटा मोठा राहिला आहे. पशुपालन हा असा एक उपक्रम आहे जो शेतीसाठी निविष्ठा निर्माण तर करतोच, पण व्यक्तीची सामाजिक प्रतिष्ठा आणि कौटुंबिक एकता निर्माण करून ग्रामीण अर्थव्यवस्थेला गती देतो. मित्रांनो नमस्कार, मी शिवाजी फुलसुंदर, आपला pherphataka या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, हा व्हिडिओ पहा आणि आपल्याला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. त्यामुळे काय होतं की आम्हाला देखील प्रोत्साहन मिळतं, ऊर्जा मिळते. पशुसंवर्धन व्यवसाय फायदेशीर होण्यासाठी आर्थिक नियोजन आणि आवश्यक खर्च यांची सांगड खूप महत्त्वाची ठरते. त्यामुळं या व्यवसायात पशुसंवर्धनाची अत्यंत महत्त्वाची त्रिसूत्री म्हणजेच ब्रीडिंग, फीडिंग आणि मॅनेजमेंट याविषयी आज माहिती घेणार आहोत. हे समजून घेण्यासाठी आपण भेटणार आहोत या विषयातील तज्ज्ञ श्री ज्ञानेश्वर अतकरी यांना. श्री ज्ञानेश्वर अतकरी हे पोस्ट ग्रॅज्युएट कृषी पदवीधर तर आहेतच, पण चारा पिके, त्यांचं नियोजन यामध्ये त्यांचा खूप अभ्यास आणि अनुभव आहे. त्यांचा Kukadi crop sciences private limited असा एक स्टार्टअप देखील आहे. मुरघास निर्मितीत त्यांचं प्रावीण्य आहे. चारा पिकांचं महत्त्व, जनावरांसाठी चाऱ्याचं योग्य नियोजन याविषयी जागरूकता निर्माण व्हावी म्हणून ते शेतकऱ्यांना सतत मार्गदर्शन करत असतात.
तर दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे ब्रिडिंग, फिडिंग आणि मॅनेजमेंट. ब्रिडिंग म्हणजे जनावरांच्या वेगवेगळ्या जातींमध्ये संकर करून किंवा एकाच जातीमध्ये चांगल्या प्रकारचे वळू वापरून पुढील पिढी अत्युच्च दर्जाची निर्माण करणे, यासाठी आपण ब्रिडिंग. त्यानंतर फिडिंगमध्ये जनावरांना कोणत्या पद्धतीने चारा संगोपन केलं पाहिजे किंवा कुठल्या प्रकारची चारा पिकं निवडली पाहिजेत, आणि मॅनेजमेंटमध्ये जनावरांच्या संगोपनाचं म्हणजे गोठा संगोपन असेल, कालवड संगोपन असेल किंवा त्यांचं आहाराचं नियोजन असेल, या विषयावरती बोलणार आहोत. पशुसंवर्धनाचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारणपणे डेअरीच्या सगळ्या अनुषंगाने जर आपण त्याचं इकॉनॉमिक्स बघितलं तर 70% खर्च हा तुमचा पशुच्या आहारावर होत असतो. तर सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणून याच्याकडे बघितलं जातं जनावरांना किती पद्धतीने चारा द्यायचा आणि जनावरांना चारा देण्याच्या पद्धती कोणत्या असायला पाहिजेत. तर शास्त्रीय पद्धतीने जर आपण बघितलं तर जनावराच्या वजनाच्या 2 टक्के 2 ते 3% हा वाळलेल्या स्वरूपात चारा दिला गेला पाहिजे आणि जनावराच्या वजनाच्या 6 ते 8% चारा ओल्या स्वरूपात दिला पाहिजे. म्हणजे एक जर उदाहरणार्थ आपण असं पकडलं की एका जनावराचं वजन जर 400 किलो आहे तर 400 किलो वजनाच्या जनावराला 6 ते 8 किलो वाळलेला चारा दिला गेला पाहिजे आणि 32 ते 35 किलो त्याला ओला चारा दिला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये पशुखाद्य किती दिलं जावं, तर पशुखाद्य देण्याचा एक थंब रूल असा आहे की जर उदाहरणार्थ एक जनावर 2 लिटर दूध देते, 2.5 लिटर दूध देते, तर प्रति लिटर 250 ग्राम पशुखाद्य त्याला दिलं जावं. सर्वसाधारणपणे 10 लिटर दूध देणाऱ्या गाईला 2 ते 2.5 किलो पशुखाद्य दिलं जावं. त्याच पद्धतीने पशुखाद्याची मात्रा ही जी आहे 2 किलोपासून मॅक्सिमम 8 ते 10 किलोपर्यंत असावी दिवसभराची. 10 किलोच्या वरती जर तुम्ही त्याला पशुखाद्य देत असाल तर ते इकॉनॉमिक्समध्ये तुमच्या FCR रेशोमध्ये ते बसणार नाही, म्हणजे तुम्हाला त्याचा तितकासा फायदा होणार नाही. जेवढ्या किमतीचं पशुखाद्य तुम्ही त्याला देताय त्या किमतीचं जनावरांना दूध दिलं तर ते तुम्हाला परवडेल. म्हणजे सर्वसाधारणपणे जर आपण पशुखाद्याचं इकॉनॉमिक्स जर काढलं, म्हणजे तुम्ही मुरघास वापरत असाल, तुम्ही पारंपरिक पद्धतीने देत असाल, कडबा कुट्टी करून देत असाल, मक्याची कुट्टी करून देत असाल किंवा लसूण घास त्यामध्ये देत असाल, तर ह्या सर्व गोष्टींचं आपण जर अर्थशास्त्र चेक केलं तर उदाहरणार्थ आपण आता मकेच्या स्वरूपात आपण याच्याकडे बघूयात. आत्ता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये 2.5 रुपये किलोपासून 3 रुपये किलोपर्यंत मकेचा चारा मिळतोय. 18 रुपये किलो ते 20 रुपये किलो तुम्हाला कडबा कुट्टी मिळते. पशुखाद्याचे दर जर आपण पकडले तर 30 किलो ते 35 किलो पशुखाद्याचे दर आहेत. आपण मगाशी जो हिशोब मांडला त्याप्रमाणे जर तुम्ही पारंपरिक पद्धतीने जनावराला पशुखाद्य आणि चारा देत आहात तर 40 किलो तुमची वैरण जर झाली, म्हणजे ओली वैरण तुमची 35 किलो मगाशी आपण पकडली होती, तर 3 रुपयाच्या हिशोबाने सर्वसाधारणपणे ते 110 ते 120 किलो तुमच्या 120 रुपये तुमच्या ओल्या वैरणीचे होतात. आणि वाळलेली वैरण जर तुम्ही त्याच्यामध्ये कडबा कुट्टी वगैरे पकडलं तर 20 रुपये किलोचा जरी सर्वसाधारणपणे हिशोब पकडला तर सर्वसाधारणपणे तुमचा 100 रुपये त्याचे होतील. पशुखाद्याचं जर तुमचं 6 ते 7 किलो जरी पकडला तुम्ही तर 7 त्रिक 21 म्हणजे 200 रुपये हे, आणि खाद्याचे 200 पशु म्हणजे वैरणीचे 100 100 असे 200 म्हणजे 400 रुपयाचा जर तुमच्या जनावराला तुम्ही चारा आणि पशुखाद्य देत असाल तर याचं इकॉनॉमिक्स पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत जर तुम्ही आधुनिक पद्धतीने देत असाल, जर तुम्ही मुरघास त्या जमिनी चाऱ्याचा बनवला आणि त्या चाऱ्याचा मुरघास तुम्ही जर त्याला दिला तर मुरघासामध्ये तुम्हाला सर्वसाधारणपणे 65% मॉइश्चर आणि 35% तुमचा ड्राय मॅटर मिळतो. आणि मुरघास बनवल्यापासून 4 ते 5 रुपये जर खर्च येत असेल तर मागाशी आपण पारंपरिक पद्धतीने 40 किलोपर्यंत चाऱ्याचं जे वर्गीकरण केलं होतं तर त्याच्यात मुरघास 20 किलो दिला तरी तो पुरतो आणि तुमचं पशुखाद्य तुम्ही 50% आणू शकता. आता ते कसं आणायचं ते मी तुम्हाला त्याचं एक सर्वसाधारणपणे गणित समजावून सांगतो. म्हणजे 20 किलो मुरघास का पुरतो, मगाशी आपण जे गणित बघितलं 35 किलोपर्यंत तुम्हाला ओला चारा, 6 ते 8 किलो तुमचा वाळलेला चारा आणि बाकीचं पशुखाद्य. तर तुमचा 40 किलो चाऱ्याचा हिशोब जर केला तर चाऱ्याची नैसर्गिक पाचकता असते सर्वसाधारणपणे 50%. आता तुमच्या 50% चारा तुम्ही तुमच्या जनावरांना दिला, जनावरांना तो चारा खाल्ला, खाल्ल्यानंतर त्याचा रवंत केला, रवंत केल्यानंतर त्याच्यातून किती पचवला जाणार आहे तर तो 50%, म्हणजे सर्वसाधारणपणे 40 किलो मधला चारा किती पचेल तुमचा, 20 किलो चारा पचेल. आता 20 किलो चारा पचवण्यासाठी जनावराला रवंत करायचा आहे, त्याच्यासाठी त्याची एनर्जी जाणार आहे. आणि मुरघास का 20 किलो पुरतो, तर मुरघास हा बाहेर तुमचा चारा पूर्णपणे किण्वन प्रक्रियेने फर्मेंटेशन करून आंबवला जातो आणि आंबवलेला चारा तुम्ही जनावरांना दिल्यानंतर जनावर तो खातं, जनावरांना त्या रवंत केल्यानंतर तो 100% पाचक असतो. म्हणजे तुमचा मगाशी 40 किलोतला वापर किती करता येतोय जनावराला, 20 किलो. आणि 20 किलो जर मुरघास तुम्ही त्याला दिला तर त्याला बाहेर फर्मंट केला असल्यामुळे तो पॅलेटेबल झाला असल्यामुळे तो पूर्णच्या पूर्ण जनावराला पचतो आणि त्या रक्तातून शोषून घेतला जातो. म्हणून 20 किलो मुरघास पुरतो. आणि पारंपरिक पद्धतीने जो 40 किलो चारा दिलाय त्याच्यापेक्षा जास्त अन्नद्रव्य जनावराला मुरघासातून उपलब्ध होतात. आणि मग ह्या मुरघास जर तुम्ही चिकातील मकेचा बनवलेला असेल तर त्याच्यामध्ये उपलब्ध असलेले अन्नद्रव्य ही जास्त प्रमाणात मिळतात. म्हणून तुमचं पशुखाद्य जे आहे त्याची क्वांटिटी तुम्ही 50% आणू शकता. म्हणजे 8 किलो पशुखाद्य तुम्ही देणार असाल तर इथे तुम्हाला ते 4 किलो पशुखाद्य दिलं तरी ते पुरेल. म्हणजे तुमचा 5 ते 6 रुपये किलोचा मुरघास म्हणजे 20 किलो मुरघासाचे तुमचे समजा 6 रुपये किलोने पकडला तर 120 रुपये आणि पशुखाद्याचे तुमचे 4 किलो पशुखाद्याचे 30 रुपयाने जर तुम्ही पकडलात तर 120 रुपये. म्हणजे तुमचा निम्म्याने खर्च कमी होऊनही तुमच्या जनावराचं जे संगोपन आहे, तुमच्या जनावराचं जे पोषण आहे ते तुम्ही 100% आणू शकता. म्हणजे सर्व पशुपालकांना माझी ही विनंती आहे की तुम्ही तुमच्या गोठ्यावरती मुरघास तयार करा, मुरघास तो वापरा आणि त्याच्यासोबत तुम्ही तुमच्या पशुखाद्याचं प्रमाण निम्म्यावर जरी आणलं तरी तुमचा दुग्ध व्यवसाय यशस्वीपणे तुम्ही करू शकता. ते काय नाही.
पशुसंवर्धनामध्ये खाद्याचा वेगवेगळ्या वयामध्ये कसा वापर करतात?
प्रथमतः 1 ते 4 महिन्यामध्ये तुमचं काल्फ स्टार्टर येणार. त्याचं प्रमाण एक सुरुवातीला 50 ग्रॅमपासून स्टार्ट करायचं आपण, एक कालवड 10 ते 15 दिवसाचे झाल्यानंतर. तसं जसं जसं तिचं दूध आपण कमी करू दर महिन्याला, तसं तसं काल्फ स्टार्टर ते जास्त इंटेक करणार. त्यानुसार मग 1 ते 4 महिन्यामध्ये काल्फ स्टार्टर यूज करायचं. 5व्या महिन्यापासून तुमचं हायपर येतं. जसं कंपनीचं असेल, काही कंपन्यांचं ग्रोवर येतं मध्ये, काहींचं डायरेक्ट हायपर येतं, स्टार्टरनंतर हायपर यूज केलं जातं. मग आता मी डायरेक्ट हायपरवर घेतो. 5 ते तुमचं प्रेग्नंट राहीपर्यंत हायपर यूज करतो. त्यानंतर मग आपलं ट्रान्झॅक्शन पिरियडला हा T20 म्हणून आहे, हा 9व्या महिन्यात दिला जातो. एक साधारणतः एका टायमाला 1-1.5 किलो दिलं जातं, दिवसाला 3 किलोपर्यंत असा रेशो आहे. त्यानंतर तुमच्या दुभत्या जनावरांसाठी आम्ही हे 10,000 यूज करतोय. आमच्या सर्व गाई ह्या 25 ते 35 लिटरच्या दरम्यान आहे. आम्ही 10,000 यूज करतोय त्यांच्यासाठी. याचं 400 ग्रॅम लिटर पर लिटर प्रमाणे 400 ग्रॅम डोस आहे. म्हणजे जशी तुमच्या गाईचं दूध असेल त्यानुसार आम्ही 400 ग्रॅमने डोस देतो गाईला.
आपण जे आधुनिक मुरघासासारखं जे खाद्य आहे ते देणं, यामध्ये कोणतं फायदेशीर आहे?
आधुनिक पद्धतीने मुरघास आणि तुमचं गौंड हे जर यूज केलं तर त्याच्यापासून बेटर रिझल्ट मिळतात. कारण की तुमचा मुरघास आहे याच्यात किनवर प्रक्रिया केलेली असते, त्याच्यामुळे तो पचण्यास अतिशय सोपा जातो, एनर्जी कमी लागते जनावरांची, त्याच्यामुळं तुमचं मिल्क प्रोडक्शन वाढतं आणि फॅट SNF या दोन्ही गोष्टी वाढतात त्याच्यापासून. त्याच्यामुळं सर्व दूध उत्पादकांनी मुरघास वापरला पाहिजे ना आपल्या गोठ्यावर.
साधारणपणे ही पद्धत कमी खर्चाची आहे. तुम्ही 14 फूट रुंद आणि तुमच्या लांबीप्रमाणे, तुमच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही लांब करू शकता. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने असा बांध करून घ्यायचा मातीचा. त्यानंतर त्याच्या खाली सरफेस एरियावरती तुम्ही चांगल्या प्रकारे ताडपत्री आथरून घ्यायची. तुम्ही तयार केलेली मुरघासाची कुट्टी डम्पिंग ट्रॉलीने तुम्ही याच्यात डंप करू शकता. 14 फूट रुंदी याच्यासाठी की तुमचा ट्रॅक्टर एकदा रिव्हर्स जाऊन परत तुम्ही त्याला हे करून तुडवून घेऊ शकता. मुरघास जेवढा जास्त तुडवला जाईल तेवढा त्याची क्वालिटी चांगली मिळते. नंतर ती ताडपत्री परत एकदा दोन्ही बाजूने व्यवस्थित झाकून घ्यायची, वरतून अजून एक ताडपत्री टाकायची. तुमच्याकडे दगड असतील किंवा मुरुम असेल त्याच्यावरती टाकून ते व्यवस्थित पद्धतीने झाकून घ्यायचं. मुरघास करताना सगळ्यात कमी खर्चाची पद्धत म्हणून खड्डा पद्धतीचा वापर केला जातो. तसा तुम्ही बेलच्या माध्यमातून असेल, प्रेसिंग मशीनच्या माध्यमातून असेल ते करू शकता किंवा जम्बो बॅगही भरून ठेवू शकता. पण ज्यांच्याकडे फार मोठ्या प्रमाणात जनावरं आहेत, 50 गायी आहेत, 100 गायी आहेत, त्यांच्यासाठी खड्डा पद्धती सर्वात सोपी आणि कमी खर्चाची आहे. आता आपण खड्डा पद्धतीने तयार केलेला मुरघास आणि बॅग प्रेसिंगचा असेल किंवा बेल प्रेसिंगचा मुरघास याच्यामध्ये काय फरक पडतो की याच्यामध्ये फर्मेंटेशनला थोडासा वेळ लागतो, परंतु जास्त मोठ्या प्रमाणात चारा तुम्ही इकडे साठवून ठेवू शकता कमीत कमी जागेत आणि कमीत कमी खर्चात. तर ह्या पद्धतीचा जास्त मोठा गोठा असेल तर वापर करावा असं मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.
पूर्वीच्या काळामध्ये जनावरांना पशुधनाला देण्यासाठी कोरडा चारा वापरत असत, अलीकडच्या काळामध्ये मुरघास वापरतात. तर यामध्ये नेमका कोणता चारा वापरणं शेतकऱ्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरेल?
पूर्वीच्या काळी कसं व्हायचं की लोक ज्वारी केल्यानंतर ज्वारीचा कडबा असेल किंवा बाजरी केल्यानंतर बाजरीचं जे सरमाड असेल तर त्याची वळई लावून ठेवायची किंवा एक गंजी रचून ठेवायची आणि ते त्याची कुट्टी करून जनावरांना द्यायचे. तर सध्याच्या काळात बऱ्यापैकी लोकांकडे हिवाळ्याच्या काळात गहू असतो, तर गव्हापासून हे भूस तयार होतं. हे भूस तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता की कसं साठवलेलं आहे. पावसाळ्याचं शेवटीच्या वेळी सोयाबीनचं हार्वेस्टिंग झाल्यानंतर सोयाबीनचं भूस साठवलं जातं. विदर्भ मराठवाड्यात फार मोठ्या प्रमाणात तूर असते, तर तुरीचा भुस्साही तुम्ही साठवून ठेवू शकता. तर शेळ्या मेंढ्यांसाठी तुरीचा भुस्सा हा फार उत्कृष्ट मानला जातो. गाई म्हशींसाठी तुम्ही सोयाबीन आणि गव्हाचा भुस्सा जर वापरला तर ह्या भुस्सामध्ये तुम्ही बघू शकता की भुस्सा वापरल्यानंतर तुमच्या जनावरांचा फॅट SNF चांगला मिळतो आणि जनावर चांगल्या पद्धतीने पाणी पितं आणि रवंथ करण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात मदत होते. म्हणजे दोन्हींचा जर तुम्ही संगम केला, हिरवा चारा असेल, मुरघास असेल किंवा भुस्सा असेल तर तुमच्या फॅट SNF वाढीसाठी हे फार महत्त्वाचा घटक आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी हिरव्या चाऱ्यासोबत ह्या भुस्याचा जर वापर केला, तूर भुस्सा असेल, सोयाबीन भुस्सा असेल, गव्हाचा भुस्सा असेल किंवा कुठल्याही वाळलेल्या चाऱ्याचा म्हणजे कडधान्याचा जो चारा असतो, तुमची चवळी असेल, मूग असेल, उडीद असेल, त्याचा भुस्सा जर तुम्ही अशा पद्धतीने साठवून ठेवला, पावसाळ्याच्या काळात त्याचा जर तुम्ही वापर केला तर जनावर चांगल्या पद्धतीने पाणी पितं, रवंथ करतं आणि तुमची दुधाची गुणवत्ता वाढते. म्हणजे फॅट SNF वाढल्यानंतर तुम्हाला तुमच्या गोठ्यासाठी किंवा दुधासाठी चांगला रेट मिळतो. त्यामुळं सर्वांनी ह्या कोरड्या चाऱ्याचा वापर करावा. आणि
सर्वसाधारण शेतकरी आपल्या जनावरांना चारा देताना नॅपियर ग्रास किंवा ऊसाची वाडी वापरतात, तर त्याचा जनावरांच्या तब्येतीवर काय परिणाम होतो?
ऊसाच्या वाड्यामध्ये ऑक्झॅलिक ॲसिड नावाचं एक कंटेंट असतं, ज्याच्यामुळे जनावराचा म्हणजे गाभण राहण्यात अडचण येऊ शकते. किंवा नेपियरमुळे काय होतं की नेपियर जर वापरलं तर नेपियरमुळे जनावराच्या फॉस्फरसची कमतरता येते आणि परत गर्भधारणा राहण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतात, जनावराची हाडं ठिसूळ होऊ शकतात. तर ह्या चाऱ्यामध्ये जर वापरायचाच असेल, अगदी पर्यायच नसेल तर त्याच्यामध्ये कल्चरचा वापर करावा आणि त्याचं ऑक्झॅलिक ॲसिडचं ब्रेकडाऊन करून वापरला तर तो चारा किफायतशीर आहे, पण फायदेशीर नाही आहे. म्हणजे तुम्ही जर दुग्ध व्यवसाय दुधाचा धंदा म्हणूनच करणार असाल तर ऊस वाडं आणि नेपियर हे जनावरांच्या आहारात त्याचा समावेश कमीत कमी करावा आणि जर करणार असाल तर त्याच्यामध्ये चारा प्रक्रिया करून करावी. ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा मी सांगू इच्छितो की चारा प्रक्रिया जर वाळलेल्या चाऱ्यावर करायचा असेल तर 1 टन चाऱ्यासाठी 8 ते 9 किलो गूळ, 2 किलो तुमचा खाण्याचं मीठ आणि 2 किलो इडिबल युरिया. शेतात वापरतात तो युरिया वापरू नका, त्याने विषबाधा होण्याचे चान्सेस असतात. तर इडिबल युरिया मिळतो. तर 1 टन चाऱ्यासाठी एवढी प्रक्रिया जर तुम्ही केली, रात्रीचा वाळलेला चारा म्हणजे तुमच्या गोठ्या जर 100 ते 200 किलो चारा लागत असेल तर हेच प्रमाण 100 किलोसाठी 200 ग्रॅम मीठ असेल, 200 ग्रॅम इडिबल युरिया असेल आणि सर्वसाधारणपणे 1 किलोपर्यंत तुम्ही गूळ वापरला, याचं मिश्रण तयार केलं आणि ते चाऱ्यावर टाकलं, रात्रभर तुम्ही त्याला ताडपत्रीने झाकून ठेवला आणि सकाळी जर ते वापरलं तर वाळलेल्या चाऱ्याची पाचकता वाढते आणि जनावर ते आवडीने खातं. ही चारा प्रक्रिया तुम्ही ऊस वाड्यावरती आणि नेपियरवरती पण करून वापरू शकता. अगदी तुम्हाला वापरायचंच असेल ऊसवाडा आणि नेपियर तर चारा प्रक्रिया करून वापरा, तसं डायरेक्ट फिडिंग ऊस वाड्याचं किंवा नेपियरचं करू नये.
पशुसंवर्धनात चाऱ्याचं नियोजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी हिरवा चारा, वाळलेला चारा आणि पशुखाद्य यांचं योग्य प्रमाण आणि व्यवस्थापन आवश्यक आहे. योग्य नियोजन ठेवल्यास जनावरांची चांगली वाढ होते, दूध उत्पादन वाढतं आणि पशुपालनाचा व्यवसाय फायदेशीर होतो.